तुम्हाला आमचं कोकण कसं वाटलं? आमचं गाव कसं वाटलं? नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय कासुर्डे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज शूटिंग चालू केली आहे, तुम्ही थंबनेलवरून तर बघितलंच असेल. तर मित्रांनो, निघालोय गावाला आणि गावाला चाललोय खास कारण आहे म्हणजे आपला पर्यटकांना घेऊन चाललोय गावाला. म्हणजे आपलं जे गावाचं जे तलाव आहे तर ते तलाव फेमस झालं आहे आणि माझ्या स्टेटसमधून म्हणजे मी जे व्हिडिओ बनवतो तर माझा स्टेटस बरेच जण आपल्या गावातले ठेवतात आणि असंच आपल्या संतोषदादांना वगैरे ठेवला असेल किंवा संतोषदादांना दाखवलं असेल की हे आपलं तलाव वगैरे, तर त्या मित्रांना आपल्या गावाकडचं तलाव आणि आपल्या गाव बघायचं आहे तर त्यांना घेऊन जायचं आहे. तर मी आता चाललो आहे लक्ष्मी रोडला, संध्याकाळचे 5 वाजलेत आणि ही व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवणार आहे. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आता त्यांना पिकअप करायला जायचं आहे लक्ष्मी रोडला. तर चला मित्रांनो, तुम्हाला पुण्यातलं पण ट्रॅफिक दाखवतो. म्हणजे प्रत्येक वेळेस मी पुण्यातलं काही दाखवत नाही, आपल्याला फक्त गावाकडचंच आवडतं दाखवायला. तर मी पुण्यातलं पण ट्रॅफिक थोडंसं दाखवतो. मेन रोड आहे मंडईचा, बाजीराव रोड. जर पुण्याच्या बाहेरून जर कोण बघत असेल तर त्यांनी बघून घ्या आमचा बाजीराव रोड, लक्ष्मी रोड, पुण्यातलं ट्रॅफिक. तो मुस्कुराना आ गया. मित्रांनो, हे जे कृष्णा बुक सेंटर जे दिसतंय ना मित्रांनो, लॉकडाऊनच्या अगोदर मी 2 वर्ष या दुकानामध्ये काम केलंय. म्हणजे लॉकडाऊनच्या नंतर मी कुठेही जॉब केला नाही, परंतु लॉकडाऊनच्या अगोदर मी इथं जॉब केला होता. 2 वर्ष होतो मी इथं या आपण चौकामध्ये. मित्रांनो, सिग्नल सुटलेलं आहे तरी पण बघू शकता इथं ट्रॅफिक किती आहे. इकडं उजव्या हाताला बघू शकता मित्रांनो, हे जे आहे ते दगडूशेठचं मंदिर आहे. हे बघू शकता इकडे दगडूशेठ मंदिर उजव्या हाताला आणि आपल्याला सरळ जायचंय. हे बघू शकता दगडूशेठ मंदिर आणि सरळ जायचंय. जो सरळ जातो रस्ता तो पासोडा विठोबाकडे जातो. पासोडा विठोबा समोर जे दिसतंय मंदिर ते पासोडा विठोबा आहे. मित्रांनो, हे पाहू शकता आता आपण लक्ष्मी रोडला आलेलो आहे आणि इकडे आपला संतोष दादा बघू शकता. बघा हा संतोष दादा आणि ह्याच्याच मित्रांना आपल्याला गावाला घेऊन जायचंय आणि त्याचे मित्र देखील आले, ते काय पाठोपाठ मित्र देखील येत आहेत. हा संतोष दादा संपूर्ण संपूर्ण तयारीनिशी चाललाय गावाला.
मित्रांनो, इकडे पाहू शकता, डायरेक्ट मी व्हिडिओ चालू केले ते आंबेनळी घाटामधून. आणि हा पाहू शकता, हा आपला आंबेनळी धबधबा. आणि इकडं ही इर्टिगा लावली LED वाली, त्याच्यामुळे सगळं स्पष्ट दिसतंय. आणि हा संतोदादा आपला, संतोदादाचे जवळपास आपले हे 12 मित्र आले संतोदादाचे आणि त्यांना घेऊन आपण आलेलो. इकडे पाहू शकता निखिल दादा, म्हणजे हे सगळे मित्रपरिवार आहे. त्यातलं मला फक्त आपला संतोदादाच ओळखतो. तर इथं आपण थांबलेलो आहे. मित्रांनो, फायनली गावामध्ये पोचलोय आणि रात्रीचा प्रवास होता, त्याच्यामुळे मी काय जास्त शूटिंग केली नाही. आणि रात्रीचे आता 12 वाजलेत आणि आता बॅग वगैरे काढतायत सगळेजण. आणि आता फायनली पोचलोय गावामध्ये. मंदिराजवळ गाडी वगैरे लावलेली आहे. रात्रीचे 12 वाजलेत. गावची शांतता बघू शकता. इकडं आपण शिवाजी महाराजांची मूर्ती आणि इकडून गेलं की आपल्या घराकडे जातो आपण. तर आता चाललोय घरी आता, म्हणजे संतोदादाच्या घरी. मित्रांनो, इकडं गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहेत. आता आपले इर्टी गावाले आहेत आपले. आणि इकडं मंदिर. हो, चला. आणि इकडं संतोदादाच्या घरी चाललोय आता आपण. धोंडोबाबा असतील घरी, म्हणजे धोंडोबाबा आहेतच. इकडं आपले महाराज बघू शकता. इकडं पाऊस पडतोय, त्याच्यामुळे थोडा ब्लर होतोय. आपले शिवाजी महाराज. रात्रीच्या 12 वाजता पोचलोय आम्ही. 6 वाजता निघालो होतो पुण्यातून. आणि इकडे संतोष दादा, इकडे सरपंच आबा वगैरे झोपलेत वाटतं. सरपंच आबा, बरे हो का? हे बघा, सरपंच आबा दिसत नाहीत लाईटीमधून. येतो मी इथं झोपायला येतो आता. तिकडं कोण झोपले का बेडवर? येतो मी इथंच. इकडे पाहू शकता, संतोषदादाचं आता लगबग चालू आहे. मित्रांना सगळे घेऊन आले. इकडे बॅग वगैरे बाहेरच ठेवलेले त्यांनी. सगळी आज काय पूजा बिजा आहे, केळी बिळी घेऊन आली. इकडे पाहू शकता, ही सगळी मित्रमंडळी. धोंडोबा हे बघू शकता, रात्री 12 वाजता पण धोंडोबा. सगळे मित्रांनो थकलेत आता आणि झोपलेत. भेटू आता उद्याच डायरेक्ट. रात्री जे झोपले होते ते अजून काय उठले नाहीत. काही जण उठलेत, मस्तपैकी थंडीमधून झोपले आहेत. आता हे जण उठलेत बघा.
तर नमस्कार मित्रांनो, रात्री 12 वाजता आलो, मस्तपैकी जेवण वगैरे झालं, चिकन वगैरे आणलं होतं बनवूनच पुण्यावरून त्यांनी, जेवलो वगैरे आणि मस्तपैकी संतोषदादाच्या घरी झोपलो. आणि आता सकाळी त्यांना जे आलेत मित्र पर्यटक, म्हणजे आपले पर्यटकच आता, तर त्यांना गाव बघायचं होतं आणि गावचं दृश्य बघा मित्रांनो, उठल्या उठल्या एवढे खुश झाले ते. हे मागचं वातावरण बघा, मी मंदिरापाशी उभा आहे आणि एवढं छान वाटलं सगळ्यांना. तर आता कुठं जायचा बेत आहे तसं आपण शूट करत राहू. मित्रांनो इकडं पाहू शकता आपलं भैरवनाथाचं मंदिर आणि इकडं तुकोबारायांचं मंदिर आणि इकडं गावचं वातावरण बघा, तिकडं आपलं घर बघा त्या बाजूला. इकडे बघू शकता कृष्णा गायकवाड यांचं घर आणि इकडं सगळी मंडळी सगळे उठलेले आहेत. इकडं गाड्या पार्क केलेल्या आहेत. इकडे बघू शकता हे सगळे उठलेले आहेत आता. आता यांना सगळ्यांना तळ्यावरती जायचं आहे आंघोळ्या करायला. शिवराज उठलेला आहे. मित्रांनो चला आता जरा घरी जाऊन येऊया. घरी तर आजी नाही आहे, आजीला नेली आहे पुण्याला, तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळं. चला तरी जाऊन घरी जाऊन येऊया. घरी कोण नाही आहे, लॉक लावलेलं आहे घरी, तर चावी वगैरे घेऊन आलेलो आहे मी. रात्री झालो. इकडं बघू शकता आपली नवी काकू इकडं वरती आहे, तिने मला बघितलं लगेच आवाज दिला. तर चला आता घराच्या दिशेने जाऊया. गणपती बाबा कुठे आहेत? हा मग तू एकटीच बरी राहतेस. बघू शकता आपलं घर. मित्रांनो घरी आलोय आणि घर पूर्ण एकदम सामसूम आहे बघा. घराला लॉक लावलेलं आहे. गणपतीचा काळ बघितला असेल तुम्ही, घर गजबजलं होतं. इकडे खिडकी चालू असायची, इकडं प्रदेशचा मुलगा स्वरांश असायचा, इकडे देखील असायची माणसं. आणि आज बघा ही अवस्था आहे. इकडे कुत्रे पण बसलेत वरती, बघू शकता. तर आहे ना आता मित्रांनो घरी वगैरे आलो, साफसफाई केली. आजी नव्हती त्यामुळे घरी पडवीमध्ये ना कुत्र्या मांजरांनी पूर्ण घाण केली होती. आणि आता साफसफाई वगैरे करून मस्तपैकी निवांत बसलेलो आहे. आणि मला ह्या जागी बसायला ना एवढं आवडतं ना, म्हणजे मी तासन तास दिवसभर मी इथं बसू शकतो.
दिवसभर इथं बसू शकतो, म्हणजे कसला आवाज नाही, काय नाही. इथं फक्त पक्षी बोलतायत, इथं ना ट्रॅफिक ना माणसं, शांतता आणि फक्त शांतता. हे समोरचं असं दृश्य मस्तपैकी मनमोहक. आणि इकडं मस्तपैकी फॅन वगैरे लावलेला आहे. समोर डोंगर, पक्ष्यांचा वगैरे आवाज येत आहेत, किलबिलाट. अशा वातावरणामध्ये कुणाला आवडणार नाही.
इथं फोटो काढ त्यांना.
इकडे बघू शकता मित्रांनो, सगळी कट्ट्यावरती बसलेली आहेत.
काकडी खातोयस ते दाखव का नाही?
<laughs>
जातोच कुणी तळ्यावर जातोय तो.
जातो सानेवाडीत, हा पळत आलो आज. मित्रांनो, गावामध्ये हीच पिढी उरलेली आहे जी गाव सांभाळते. यांच्यानंतर मित्रांनो गाव गाव नाही राहणार. मित्रांनो, तळ्याच्या दिशेने चाललोय, कारण ते जे मित्रपरिवार आले ते सगळे पुढे गेलेले आहेत आणि इथे येऊन पोचलोय मी. गावातल्या पोरांना माहिती आहे, इथं गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर इथं आम्ही आपटापटे खेळतो आणि गावातल्या पोरांना माहिती आहे मी त्या दिवशी पळून गेलो होतो इकडं वरती रानात आणि म्हणजे वाचलो मी त्यांच्या तावडीतून. हे बघा इकडं चिखल केलेलं आहे. तर चला तलावाच्या दिशेने पर्यटकांना पुढं पाठवलेत, पर्यटकच म्हणता येईल आता. मित्रांनो, आपल्या घनदाट जंगलातील आपला हिडन प्लेस, आपलं तलाव, त्या तलावावरती आता पोचलोय. पाणी पूर्ण खडूळ झालेलं आहे. तर काय रे, हे बघू शकता यांच्या आंघोळ्या पण झालेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, पाणी पूर्ण आता खडूळ झालेलं आहे, कारण 2 दिवस पाऊस चालू होता त्या कारणामुळे. आणि इकडं सगळे जे आलेले आहेत मित्रपरिवार इकडे एन्जॉय करतात, त्यांचं पोहून वगैरे झालेलं आहे. एक जण आहे फेरे मारतोय आता. मित्रांनो, यांनी आता पोहण्याचा वगैरे आनंद घेतलेला, ज्याला पोहता येत नाही ते सगळे खाली होते. आणि हा जो आलेला आहे दीपक, तो हा काठमांडूवरून आलेला आहे. कैसा लगा आपको, मतलब अपना एरिया सब
एकदम अच्छा लगा.
आपको कैसा लगा? आप कहाँ से हो? MP. आणि हा कुठला आहे तू? कर्नाटका. हे काय आपले खेडचेच आहेत आणि हे सगळे पुण्यातलेच आणि गुजरातचे.
गुजरात, गुजरात.
हां, आणि हे तुम्ही कुठले? करमाळा, सोलापूर. कसं वाटलं? तू पोहला ना, कसं वाटलं तलाव? तलाव थोडं खडूळ आहे आता पाणी.
एक आयटम पाय सोडले त्यांनी.
आता
सध्या एक आयटम म्हटली की माझ्यासाठी मच्छी मटण सोड म्हणून सोडले. हा खायचा पहिला.
हा का?
हा.
त्यांनी सर्व सोडलं, सामान भरून नाही गेलं.
तिथपासून सामानच नाही त्याला भेटत.
पोहून वगैरे आल्याच्या नंतर खूप भूक लागली आहे. मस्तपैकी मॅगीचा बेत आहे आणि आता मॅगी खाऊन झाल्याच्या नंतर आपण आता मोरझोताकडे जाऊया. तर चला.
अरे
तुम्ही का थोडं काढता का? सगळ्यांची काढूया एक वेळेस.
ए आ इधर है डार्लिंग.
त्याला काय झालं?
फायनली आपण मोरझोतवरती पोचलोय. समोर जो दिसतोय तो मित्रांनो morjhot आहे उमरठ गावचा.
आम्हाला सगळ्या म्हटलं कावळेल घेऊन ये. नाही आली तर तुमची जबाबदारी म्हणला कावळेल आणल्यावर.
नहीं नहीं भेगेंगे, देखेंगे तेरी हाइट.
मित्रांनो, जेवढं व्हिडिओमध्ये दिसतंय ना त्याच्यापेक्षा दुप्पट हे खतरनाक दिसतंय. म्हणजे तुम्ही समोर आलात ना विचार पण नाही करू शकत एवढं उंच आहे हे. फक्त नजरेने दिसतंय. ती माणसं बघा किती जे धबधब्याखाली आहेत ती किती छोटी छोटी दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही.
ए चला
व्हिडिओ करते का फोटो पहिला?
हा पहिला टप्पा आणि त्याच्यावरती तो दुसरा टप्पा. मित्रांनो, आपलं कोकण किती निसर्गाने नटलेलं आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. हा आहे उमरठ गावच्या पुढचा कामते गावचा धबधबा morjhot. आणि या मोरझोतावरती हे जे प्रत्येक अलग अलग राज्यातून माणसं ही मुलं आलेली आहेत. हा जो पाणी उडवतो तो करमाळा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलाच आहे. जो मधला आहे तो युपीचा आहे आणि इकडं आहे तो कर्नाटक, खाली आहे तो नेपाळचा आहे. नेपाळचा म्हणजे काठमांडू तिकडून आलेला आहे. आणि इकडं पण हे जे सगळे आहेत ती पुण्यातली काही जण त्यांना आणि आपला बाळू दादा यांना सगळ्यांना गाईड करायला आम्ही त्याला घेऊन आलेलो आहे मोरझोतावरती.
तुम्हाला आमचं कोकण कसं वाटलं? आमचं गाव कसं वाटलं? हा? ए टाक की उडी, उडी टाक. हा. मित्रांनो, पूर्ण फिरून वगैरे झालं, आपल्या तलावावरती वगैरे गेलो होतो. म्हणजे जे <clears throat> संतोषाचे मित्र आले होते, आपलं गाव बघायचं होतं, पावसाळ्यातलं नयनरम्य दृश्य बघायचं होतं आणि <clears throat> तिथून मग morjhot बघायचा होता त्यांना. morjhot दाखवला, आपल्या तिकडचा आंबेनळी घाट दाखवला. गावाला मस्तपैकी मुलं जेवलीत ती, त्यांना एवढं म्हणजे मन प्रसन्न झालं त्यांना. प्रत्येकजण वेगवेगळ्या शहरामधून, प्रत्येकजण वेगवेगळ्या राज्यातून आला होता. जवळपास 10 ते 12 जण होतो आम्ही. त्यांना खूप आवडलं आपलं गाव आणि आपलं कोकणाबद्दल पण भरपूर बोलत होते. तर मित्रांनो, आता पुण्याला चाललो आहे, तर व्हिडिओला इथंच थांबवतो. आणि morjhot नंतर काय व्हिडिओ शूट करता आली नाही, कारण की मोबाईलला पण चार्जिंग पण नव्हती. तर आता निघालो आहे पुण्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलला असंच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट नक्की करा काय आवडलं काय नाही. तर चला मित्रांनो.